दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
असोसिएशन ऑफ कन्सल्टिंग सिव्हिल इंजिनियर्सतर्फे भरवण्यात येणाऱ्या स्थापत्य 2025 या बांधकाम आणि अंतर्गत सजावट विषयक प्रदर्शनाचं उद्घाटन शुक्रवारी सकाळी 11 वाजता सोलापूर महानगरपालिकेतील नॉर्थकोट मैदानावर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते होणार आहे, अशी माहिती असोसिएशन ऑफ कन्सल्टिंग सिव्हिल इंजिनियर्सचे अध्यक्ष प्रशांत मोरे यांनी मंगळवारी पत्रकार परिषदेत दिली. स्थापत्य 2025 या स्थापत्य प्रदर्शनाचं प्रायोजकत्व मेटारोल इस्पात प्रायव्हेट लिमिटेड, जालना यांनी घेतलंय. स्थापत्य 2025च्या उद्घाटन कार्यक्रमास सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे तसंच मेटारोल इस्पात प्रायव्हेट लिमिटेड जालनाचे व्यवस्थापकीय संचालक DB Sony यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. स्थापत्य 2025 हे प्रदर्शन 21, 22 आणि 23 फेब्रुवारी रोजी नॉर्थकोट मैदानावर सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत सर्वांसाठी पाहण्यास उपलब्ध राहणार आहे, अशी माहिती त्यांनी दिली.
बाजूला बसले आमचे खजिनदार असोसिएशनचे उत्तमकुमार बायस, लेफ्टला बसले उपाध्यक्ष DM Jadhav, लेफ्टला बसले सचिव मनोज ममते आणि IPB event officer Amolji Mehta. तर अशी आमची ऑफिस टीम आहे. बाकी इथं उपस्थित सर्व आमचे कार्यक्रम सदस्य पण उपस्थित आहेत. तर आजचे पत्रकार परिषद घ्यायचा उद्देश असा आहे की आपण आपल्या असोसिएशनमार्फत जे स्थापत्य प्रदर्शन आयोजित करत आहोत 21, 22, 23 नॉर्थ ग्राउंड येथे, त्या संबंधित माहिती आपण लोकांना परत पोहोचावी, त्यानिमित्ताने आपण ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. असोसिएशन ऑफ कन्सल्टिंग इंजिनियर्स ही अशी आमची संघटना आहे जी कन्सल्टिंग करणारे इंजिनियर्स सोलापुरात 90+ आमची स्ट्रेंथ आहे. सगळेजण कॉर्पोरेशनचे लायसन्स होल्डर आहेत. सगळ्यांचे सोलापुरात आणि सोलापूरच्या बाहेर बरीच कामं चालू आहेत. अशी संघटना आहे. 2001ला ही संघटना रजिस्टर्ड आहे. तिथपासून संघटनेचे पूर्ण कामकाज आतापर्यंत व्यवस्थित चालू आहे. थोडक्यात सांगायचं म्हटलं, असोसिएशनकडनं आपण दर महिन्यात मिटिंग घेतो, त्यामध्ये टेक्निकल लेक्चर घेतो. त्या व्यतिरिक्त आमचे काही सेमिनारचे कार्यक्रम आपण आयोजित करतो बांधकाम कन्स्ट्रक्शनच्या विषयावरती. त्यामध्ये विविध टॉपिक्स आपण निवडतो, विविध वक्ते आपण बाहेरचे बोलवतो जे त्यातले एक्सपर्ट लोक असतात. त्यानंतर काही साईट विजिट आपण अरेंज करतो असोसिएशनच्या मार्फत. असोसिएशनकडे जर सांगायचं झालं तर सोशल वर्कच्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही काय मागे नाही. आम्ही ब्लड डोनेशन कॅम्प अरेंज करतो, झाडांचे प्लांटेशनचा कॅम्प अरेंज करतो, लेबर जे असतात साईटवर त्यांच्या पण हेल्थ चेकअप कॅम्प अरेंज करतो. काही संस्था आहेत अनाथ आश्रमाच्या, त्यांना आपण धान्य वाटप करतो दरवर्षी.
या सगळ्यांची दखल आपण सगळे घेता, पेपरच्या माध्यमातून घेता, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. एक दोन तीन इव्हेंट्स आपण मोठे मोठे घेतो, त्याच्यामध्ये एक इंजिनिअरिंगचा उपक्रम असतो, जो आपण दरवर्षी 15 सप्टेंबरला एक फुल डे कार्यक्रम आयोजित करतो. त्याच्यामध्ये सकाळी आपण टेक्निकल लेक्चर्स आणि संध्याकाळी फॅमिली कार्यक्रम असा आपण आयोजित करतो. एक ACC architect award नावाने एक अवॉर्ड आपण अरेंज करतो. सोलापूर आणि उस्मानाबाद जिल्हा या दोन्हीमध्ये चालू असलेले जे आहेत प्रोजेक्ट्स, त्यातले आपण बेस्ट आउटस्टँडिंग कॉम्प्लेक्स स्ट्रक्चर award ह्याच्या माध्यमातून आपण देतो त्या प्रोजेक्टला. आता आपण येऊया मूळ मुद्द्याकडे. यावर्षी आपण जे स्थापत्य ऑर्गनाईज केलंय, तर हा एक आमचा मोठा मेगा एक्झिबिशन आणि एक proud moment for we and Solapur असं जॉईंटली आपण तो कार्यक्रम ऑर्गनाईज करतो. It is every alternate year, दरवर्षी करत नाही आपण, एव्हरी अल्टरनेट इयर. तर यावर्षी स्थापत्याचं आयोजन आपण 21, 22, 23 नागोर मैदान इथे केलेलं आहे. हा एक प्लॅटफॉर्म आहे सोलापूरच्या वासियांसाठी. कन्स्ट्रक्शनच्या संबंधित जी काही नवीन टेक्नॉलॉजी बाजारामध्ये येते, काही नवीन मशिनरीज, काही नवीन कन्सेप्ट हे सोलापूरच्या लोकांना एकाच ठिकाणी एका छताखाली पाहावयास मिळण्यासाठी हा आपण कार्यक्रम ऑर्गनाईज करतो. आता यावर्षी जवळपास 70 स्टॉल्स आहेत, 70. त्याच्यामध्ये खूप नवीन नवीन स्टॉल्स आपण यावर आलेले आहेत. त्याच्यामध्ये इलेक्ट्रिकल लाईट्स अँड शेड्स हा मुंबईचा स्टॉल वेंडर आहे, त्याने आपल्याला भाग घेतला यावर्षी. इलेक्ट्रिक बाबतीत जे काही नवीन ऑटोमेशन आता बाजारामध्ये होते, ऑल न्यू ऑटोमेशन, त्या बाबतीत हा स्टॉल आहे. सिमेंट स्टील सगळं आपल्याला परिचित आहात, त्याचं पण स्टॉल आहे. सोलार एनर्जी जी आत्ताची काळाची गरज आहे आणि जे आपण आपल्या ह्याला स्लोगनला पण दिलेलं आहे की "Save future for green environment", green environment मधला हा जो भाग आहे सोलार एनर्जी. त्यानंतर लिफ्टचा एक स्टॉल आहे. अर्थिंग न्यू टेक्नॉलॉजी असा स्टॉल येतोय. अर्थिंग बाबतीत आपण खूप लोकांना फारशा नवीन टेक्नॉलॉजी माहीत नाही आहे, तर त्या बाबतीमध्ये पुन्हा स्टॉल आलेला आहे. अर्थिंगची जी आपण व्याख्या आहे कशी बदलत चालली आता, अर्थिंग आपण कशा पद्धतीने करू शकतो सोपं सोपं मार्गाने, तो एक स्टॉल आहे. बाकी डोअर विंडोज कॉमन आहे, तो पण स्टॉल आहे.
या पत्रकार परिषदेस असोसिएशन ऑफ कन्सल्टिंग सिव्हिल इंजिनियर्सचे अध्यक्ष इंजिनियर प्रशांत मोरे, उपाध्यक्ष इंजिनियर भगवान जाधव, सचिव इंजिनियर मनोहर लोमटे, सहसचिव इंजिनियर जवाहर उपासे, सहखजिनदार मनोज महेंद्रकर, माजी अध्यक्ष अमोल मेहता, कार्यकारी समिती सदस्य वैभव होमकर, चंद्रमोहन बत्तुल, सिद्धाराम कोरे, काशीनाथ हरेगावकर, गणेश इंदापुरे, शैराज होमकर, रामकृष्ण येमूल, सुनील दुधगुंडी आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.